भोर तालुक्यातील एक नामांकित असं मैदान आज ठिकाणी संपन्न झालं. अखिल वेताळपेठ जुनी तालीम भोरकरांचे हे भव्य दिव्य असं वेताळबा उत्सवानिमित्त आयोजित केलं ओपनचं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकूण 302 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये आजच्या मैदानाचे या ठिकाणी एकूण 43 गट गटाचे पळाले, सेमीचे 7 सेमी पळाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. मैदानाचं वैशिष्ट्यमध्ये गटाला एक सुद्धा सामना नाही, सेमीला सुद्धा सामना नाही आणि फायनलला सुद्धा सामना नाही. कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय नाही असं शिस्तबद्ध पारदर्शक वेताळ केसरी भोरकरांचं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील या ठिकाणी झेंडा पंचांचं काम ज्यांनी पाहिलं असेल भोर तालुक्यातील नामांकित झेंडा पंच सचिन नाना तारू त्यांचा सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण केलं STC live यांचा सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानातील सर्व सहभागी होणारे बैलगाडी मालक आपला सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाच्या ठिकाणी युट्यूबर मैदान रिपोर्टर तुषार कुमार विश्वा ड्रोन, त्याचबरोबर अनेक इतर येणारे लाईव्हवाले आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. आणि आजच्या मैदानातील या ठिकाणी वेताळ केसरी मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेरीचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज भव्य दिव्य असा वेताळ केसरी पारदर्शक शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 मधून पलीगाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली यांच्या नावावरती नशीब आजमावला.
सुंदर अशी गाडी पळाली. अभिजित शेठ चव्हाण दहीगाव, दहीगावकरांचा राजा पळाला आणि त्यांच्यासोबत सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपान चोरगे, अनिकेत मुजुमले कुंडनपूर यांचा रायफल पळाला. रायफल आणि राजा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, कुठल्याही गाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय केला नाही असा पारदर्शक शिस्तबद्ध वेताळ केसरी मैदान भोरकरांचा संपूर्ण झाला. आणि आजच्या वेताळ केसरी भोरकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 1 मधून पलीगाडी वेताळवा प्रसन्न बोरमाधारे प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप पावतं या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अशोक मामा दगडे, परजोल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावदा यांचा लक्षा पळाला आणि त्यांच्यासोबत साहिल हेमंत फुलोरे द्वारली, बंडानाना वाडे, सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा हरण्या पळाला. लक्षा आणि हरण्याच्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक नामवंत भोर तालुक्यातील मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पलीकडे ज्ञानेश्वर काकडे मेजर संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्ञानेश्वर काकडे मेजर संभाजीनगर, शुभम ड्रायव्हर देवकाळे यांचा घरचा साथ पळाला. बजरंग आणि सोन्या, बजरंग आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा नामवंत असा भोर तालुक्यातील मैदान आणि मैदानातील आलेले सर्व बैलगाडी मालक, चालक, शौकीनांच्या डोळ्याचा पारणा फिरणारा फायनलचा फेरा पळून आला आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून पळणारी गुरुदत्त प्रसन्न धुळिका जिल्हा मानवकर संग्राम बहादूर सासवड पुणे, निसो गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये वेताळ केसरी मैदानामध्ये 4 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ध्रुवका धीरज शेठ भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा बादल पळाला आणि त्यांच्यासोबत निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी यांचा सुंदर पळाला. सुंदर आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आणि 4 नंबरसाठी गाडी पाहत राहिली अप्पा ड्रायव्हर कारुण्यकरांनी. भव्य दिव्य असा वेताळ केसरी मैदान संपन्न झालं. 3 गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. गाडी कुठून कुठं पळाली बघा, कडाच्या तासावरनं नसीब आजमावलं आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून पाली गाडी नाचाय प्रश्न आयुष्य सटाणे समाधान कुटवाड सटलवाडी पुरंदर नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाशिककरांचा आशिक आणि पैलवान समाधान खुटवड सटलवाडी यांचा घरचा साथ पळाला. जलवा आणि लाडक्या, जलवा आणि लाडक्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि तृतीय क्रमांकासाठी गाडी पात्र केली अतुल ड्रायव्हर अनवलीकरांनी आणि 2 गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटा लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मान पटकावला. बऱ्याच दिवस गुलालासाठी या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न केले आणि आज तो दिवस आला आणि 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून पलीगाडी ज्योतिंग प्रसन्न श्रीराम अर्थमोर्स अँड सप्लायर्स कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुरुंचे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान बळीराम आप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे, अभि ड्रायव्हर पुणे यांचा शंकर पळाला. त्यांच्यासोबत कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंचेकरांचा शाहीर पळाला. शंकर आणि शाहीरची सुंदर गाडी यांनी बाळा ड्रायव्हर करंजे भोरकरांनी ती आजच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या भव्य दिव्य अशा दुसऱ्या पर्वातील वेताळ बाबा उत्सवानिमित्त आयोजित केला भोरकरांचं एक नामवंत मैदान वेताळ केसरी आणि आजच्या भोरकरांच्या मैदानातील वेताळ केसरी आणि 1 लाख रुपये विदाऊट जीएसटीचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली पैलवान रोहित बाबूराव विराते, मिल्का ग्रुप बाणेर पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. सोमनाथ सेठ पवार, अमोल सेठ पवार, सुलतान परल्या ग्रुप कासारसाई मुळसे यांचा या ठिकाणी इंदिरा पाल आणि तुला विश्वजित गणेशराव देशमुख अपसिंगे, राहुल्या चित्रा फॅन्स क्लब अपसिंगे, दादा इनामदार अपसिंगे आणि आपसिंगकरांचा चित्र्या, चित्र्या आणि इंद्रा आजच्या भव्य दिव्य अशा वेताळ केसरी मैदानातील एक नंबरची गाडी मानकरी ठरवण्यासाठी विशेष मोलाचा सहकार आणि ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर मालेगावकरांनी केला. अशा विजेत्या सातही बैलगाडी मालकांचा, चालकांचं समस्त ग्रामस्थ, आयोजक अखिल वेताळपेठ जुनी तालीम भोर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.